मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला, मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जनत्या म्हटलं तर चालेल का? चालेल का? अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे. माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्र म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चालले. त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातना, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन Jayant Patil आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो, मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा. गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला लोकांना सगळं समजून सांगतोय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करतील. लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे. ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना, बरोबर ना? वाटतं मी चुकीचं बोलतोय. म्हणे गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत. जर प्रस्थापितानो तुम्हाला वाटत असेल गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत, याची मला फिकीर नाही आहे. तुम्हाला काही वाटू दे, त्याचं मला घेणं देणं नाही आहे, त्याचं मला घेणं देणं नाही आहे. अरे हम जमाने का ख्याल नहीं रखते, हम जमाने का ख्याल नहीं रखते, ज्या नजी ज्या जमीर ना माने वह सलाम नहीं करते. गोपीचंद पडळकर झुकत नाही, हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. अरे पण मी विषय मांडतोय त्याच्यावरती बोला ना. तुम्ही कारखान्याची जमीन का विकू देत नाही? कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे दोनशे एकोणऐंशी एकराचा. तीस लाखानं दर काढलाय म्हणजे विचार करा. कोर्टानं परवानगी दिली, तुम्ही साठ एकर विका, साठ एकरात कारखाना जिवंत राहतोय, दोनशे वीस एकर जमीन कारखान्याकडे राहते, कारखाना शिल्लक राहतोय. जयंत म्हणतोय नाही, मला अख्खा ढापायचा आहे.
अरे एकटा गोपीचंद दहा मिनिटं बोलला आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पादरे रस्त्यावरती आले. छत्तीस का कितीतरी विरोधात झाले आणि ते म्हणले ह्याची आमदारकी घालवा. अरे म्हणलं काय आमदारकी काय कुठला काय तुमच्या उकरड्यातला काय कचरा आहे का रे? आमदारकी काय तुमच्या परड्यातला भाजीपाला आहे का? जत विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला निवडून दिलाय, त्यांना तो अधिकार आहे. मग हा पादऱ्याच्या कार्यक्रमाला गेला, हा जिहाद्यांच्या कार्यक्रमाला गेला आणि तिथं माझ्या विरोधामध्ये भाषण करतोय, म्हणजे हा हिंदू विरोधी आहे. ईश्वरपूर मधल्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे, ही अवलाद हिंदू विरोधी आहे, याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे. बरोबर की नाही? मला भीती दाखवताय कुणाला? भीती कुणाला दाखवताय? गोपीचंद पडळकरला. तुम्ही माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न करू नका. मला ज्यांना ज्यांना वाटतंय गोपीचंद पडळकरच्या डोक्यात जायचं आहे त्यांच्यासाठी मी एक वाक्य म्हणतो, Don't ever try to get inside my head. Try to get inside, it's a dark for you. माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळी कुट्ट अंधाराची राहील, हे लक्षात ठेवा. त्याला वाटते गोपीचंद म्हणजे मेंढरा मागचा आहे. हो, मेंढरा मागच आम्हाला आमचा ओव्या गाणारा मेंढरा मागा असतो, तो शाळा शिकलेला नसतो, पण अख्खं रामायण ओवी. आमचा मेंढका मेंढरामध्ये मेंढरा मागा असतो, तो तिथं नसतो, वाघासारखे जगले आणि म्हणून तुम्हाला पण वाघासारखं जगावं लागेल. जगणार की नाही? कुणा कुणाला वाटतंय वाघासारखं जगावं? अरे सांगलीमध्ये म्हणले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा आणि मला आई म्हणून शिव्या देत होते. मला ते गोप्या गोप्या म्हणले का नाही सांगा? कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का? एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत आहेत, हे गोप्या गोप्या म्हणतायत. कुठं डेबिट झालं नाही, कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही, म्हणजे ह्यांना हे मान्य आहे. मला गोप्या म्हणलं यांना मला म्हणू दे रे, मी एकदम सामान्य घरातला मुलगा आहे, मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जनत्या म्हटलं तर चालेल का? चालेल का? मी म्हणणार नाही, पण असं म्हणलं तर चालेल का? अरे त्या त्याला माझं चॅलेंज आहे, माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्र म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चालले, त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातना, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल, तर उद्या दुपारी प्रेस घेऊन Jayant Patil आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो, मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा. माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंती आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये, सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरला ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो. बरोबर ना?
Hashtag Gopichand Padalkar, hashtag Jayant Patil, hashtag Padalkar versus Patil, hashtag Padalkar versus Sharad Pawar, hashtag Padalkar versus Ajit Pawar, hashtag Maharashtra politics, hashtag राजकीय वाद, हॅशटॅग राजकारण, hashtag B J P, hashtag N C P, hashtag Sharad Pawar, hashtag Devendra Fadnavis, hashtag Jitendra Awhad, hashtag Sangli, hashtag Kolhapur, hashtag Marathi news, hashtag Marathi राजकारण, hashtag controversy, hashtag political drama, hashtag scandal, hashtag public statement, hashtag अभद्र वाक्य, हॅशटॅग धनगर आरक्षण, hashtag Manoj Jarange, hashtag Gopichand Padalkar versus Manoj Jarange, hashtag Maratha versus O B C, hashtag Marathi reservation, hashtag O B C आरक्षण, Hashtag political attack, hashtag viral news, hashtag protest, hashtag supporters reaction, hashtag opposition reaction, hashtag state news, hashtag breaking news, hashtag news update, hashtag political conflict, hashtag media coverage, hashtag statement response, hashtag reaction video, hashtag Marathi news today, hashtag Maharashtra बातम्या, हॅशटॅग मराठी बातम्या, hashtag news in Marathi, hashtag political storm, hashtag power struggle, hashtag election two thousand twenty five.